तर मॅडम, आज तुमचा पेपर संपलेले आहेत, तर याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
खूप आनंद होतोय आता.
हा.
खूप आनंद होतो य.
आणि बाबा, ही बघा कशी लपू राहिली बा, इथे बघा माग दिसली का?
<laughs> ती ऋतुजा आहे, ऋतुजा आहे ती.
हा.
ते बाय.
हा, बरं, तुमचं काय म्हणणं आहे?
खूप आनंद होतोय. सगळ्यात जास्त एक्साइटमेंट म्हणजे माझ्या मायराच्या बड्डेची आहे मला.
हा, आणि पेपर संपले त्याचं काय?
त्याचं काही नाही.
हा.
ते काय, ते परत पुढच्या सेमला आहेच.
आहेच का? बरं, एकंदरीत पेपर कसा गेला तुम्हाला?
आजचा लय भारी होता, लय भारी होता आजचा पेपर. <laughs> आम्ही लय उद्योग केले आज. <laughs>
हा का? बरं, ठीक आहे, ठीक आहे, चला मग बसा, तुम्हाला नेऊन सोडतो घरी.
चला मग बसा. काम होतं, झालं कम्प्लीट.
झालं बे, आज बघा गर्दी पण नाही.
आणि त्या दिवशी एवढी आत बघू तुला.
आज गर्दी पण नाही, त्या दिवशी किती गर्दी होती.
चला चला चला, ऋतूला टाइम होईल.
हे मॅडम, चष्मा विसरले ते चष्मा.
ड्रेस वगैरे चेंज करून आम्ही परत कॉलेजकडे आलोय, म्हणजे आम्ही कॉलेजच्या पार्किंग मध्ये उभं असतात.
हा, ठीक आहे, चला आता जातो आम्ही जरा हिला परत घर नेऊन बघतो नाही तर.
हा, आता आम्ही परत रिटर्न चाललोय हा. का? कारण आम्ही अशा गप्पा मारत चालतो आणि गप्पा मारता मारता आम्हाला लय काम आठवतात. <laughs> त्याच्यामुळे आम्ही ते काम करून तुम्हाला पण दाखवतो की काय काम आठवलंय आम्हाला, कारण खूप मेन काम आहे. आणि मला चष्मा चांगला दिसत नाही असं वाटत मला. जाऊ दे आता, काही दिसतच नाही तर लावावंच लागतं, कारण पेपर लिहिताना मला खरंच दिसत नाही यार.
तुम्ही सांगा बरं.
<laughs> तशी कधी गरज नाही पडत चष्म्याची, पण पेपरच्या टायमिंगला पडती. आम्ही चाललोय कॅफेमध्ये का तर केकची ऑर्डर द्यायला. छान आहे ना डेकोरेशन वगैरे.
भगत भाऊकडे आलेलो आम्ही केकची बुकिंग द्यायला. पिझ्झा पण भेटतोय का रे? पिझ्झा पण भेटतोय भाऊच्या इथं.
तिथे शेळ्या आहे ना इथं, त्या शेळ्यांना बोलू राहिली. हा, आताच आल्या हो.
नाही तर काय कर माहिती का?
हा,
झालं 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 अभ्यास.
कसं आहे हो?
मग
हो, मी टेस्ट विचारू राहिले.
चांगली. काय रे बाळा, का बरं नाचू राहिले तुम्ही?
चला, सुट्ट्या संपल्यात, म्हणजे पेपर संपलेत आता, पेपर संपलेत आणि आम्ही आमच्या परत <laughs> म्हणजे ही चालली घरी, आम्ही चाललो आता घरी. आणि त्यांची सकाळपासून मीटिंग चालू होती, तरी पण हे काही काही नाही आलेत, त्याच्यामुळे मला घरात व्हिडिओच काढता नाही आला. आणि मला फोटो काढायचा होता मम्मी त्यांच्यासोबत. उद्या मायराचा बर्थडे स्टेटस ठेवायला मला आता आठवला अहो.
अरे,
तर जाऊ दे, उद्याच काढू, उद्याच फोटोशूट करू आपण. अरे केस चालले तोंडात, थांबा थांबा एक मिनिट. मायराला पप्पा संग यायचं पण होतं आणि आजी बाबाला सोडून बी जायचं नव्हतं. <laughs> काय कंडिशन आहे यार पोरींची राव, खरंच आहे ना हो?
कशी तुरु तुरु पळत आली तर पाहिलंच नाही. अशी तुरुक्यात आली ना, एक मिनिटात तुरु तुरु पळत पळत आली लगेच.
हा. पप्पा लय बाई, खरंच जीव आहे,
मोबाईल काढायच्या आत ते माझ्या पायापाशी. <laughs>
लय जीव आहे बाई पप्पाचा. बरं आहे, जवळ आहे. आणि आम्ही आता एका छोट्याशा बाळाला भेटायला जाणार आहे.
हा, माझ्या मित्राला.
हा, थोडस त्याच्यासाठी काहीतरी घेऊन जातो छोट्या बाळासाठी आणि त्याला भेटून येतो. चाललोयस तर जवळून भेटून जातो त्याला. तर तुम्ही असंच व्हिडिओ कंटिन्यू करत राहा, कारण आता मी रिटर्न आलेली आहे, त्याच्यामुळं आणि स्पेशल स्पेशल म्हणजे मायराचा उद्या बर्थडे, त्याच्यात मला तर आता इथून अशीच एक्साइटमेंट आहे. आता काय काय प्लॅन होतोय बघू, कसं होतंय, काय ऍडजस्ट होतंय, जसं ऍडजस्ट होईल तसंच करणार आहे. हो की नाही? हो, प्लॅन नुसार नाही, सध्या ऍडजस्टमेंट नुसार चाललंय आमचं. नाही तर प्लॅन खूप मोठे होते आमचे, पण ठीक,
कारण की सध्या पण सध्या ऍडजस्टमेंट आणि परिस्थिती.
परिस्थिती तशी नाही आहे, त्याच्यामुळे ठीक आहे, चल जाऊ दे. ते पण एवढे घाईघाईत पळत गेले, अचानक बैल पडला यार. तेव्हा सगळ्या बैलगाड्या पाठीमागे थांबल्यात. थोडी मोठी लाईन होती. काय झालं काय माहिती बिचाऱ्याला, माझ्या समोर पडला, मला एवढं कस तरी झालंय ना. काय यार, चक्कर आली का काय झाला काय माहिती. उठे ना पण तो, है ना बा, काय झालं? अरे उठत पण नाही येतो, समोरच पडला गाडी. उठला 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 उठला, अरे उठला. याला पण माझ्या मायराला पण आनंद झाला. उठला ना बैल बाळा, काय झालं बैलाला काय माहिती. सरकला वाटतो तो, सरकला त्याचा पाय. आलोय आता दुकानात, पण कन्फ्युज झालं की काय नाव आहे त्याला. वाव, हा ड्रेस छान आहे ग.
घ्यायचं तुला
छान वाटतं.
350ला हा शर्ट आहे, हे नाही, हा शर्ट आहे.
कन्फ्युज झाले मी. आणि मला आलो नाही साड्याच आवडत आहे, घालायचं तप्पच नाही, पण मला साडीला आवडते.
घ्यायचं घे, जाऊन चल घेऊ डबल ते डबल मध्ये मतल्या बितल्या.
हा मग काय तर घेऊन टाकू, थंडीचं लागतच ना लहान लेकरांना.
हा
बघू अजून काय आम्हाला चॉईस होतंय का. <laughs> करून आम्ही फक्त घेतलंय आता.
चला.
मच्छरदान देऊ का?
नका नका
मॅडम, मच्छरदान देऊ?
नका देऊ, मच्छरदानी देऊ का म्हणताय, म्हटलं नका, एवढंच बस झालं आम्हाला.
मच्छरदान. कुठे वरून ठेवायचं अशी मोबाईल ऐवजी टोपी देऊन टाकायची, असं दाबायला शिकवायचं फक्त त्यांना.
ते इंटरनॅशनल आहे.
सॉफ्ट ना मग फोटो काढून ठेवा, म्हणजे मग लक्षात येतं.
या
आलो इथं, मीटिंग चालू आहे.
ओके ओके, मतलब बस हमें ये डाउनलोड करना है और बस ये वीटेक्स को रिप्लेस करना. इतक्यात उठलेली मायरा गाडीवर झोपली होती, तिला काही कळतच नसेल कुठं आलो आपण. हे बघा कसे खेळात आहे, कशी खेळती. <laughs> बघा, आज आमच्या घरात काय स्पेशल चाललंय माहितीये का?
तोडमोड करायची, तोडमोड.
शेंगुळे.
शेवंती म्हणताय.
काय म्हणताय?
वाटायची शेवंती म्हणजे. शेवंती म्हणजे त्या पुऱ्या करताय बाई लग्नाला.
हा.
त्याला शेवंती म्हणताय ना?
याला शेवंती म्हणते का? मग शेंगुळे पण म्हणते.
शेवंती म्हणताय, शेंगुळे म्हणताय.
शेंगुळे, शेवंती, काही बी खा.
हा.
खा तुम्ही, खा.
हा, त्या पुरीला लटकत राहते ग तू.
हे बघा, आज नवीन शेवंती दिलेली वाडायला जेवायला. मांजर, सोनी, सगळे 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 मस्त जेवायला बसलेले आहेत. चाल इकडे.